स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट असे उपवासाचे थालीपीठ व सुका बटाटा आणि सोबतच चटपटीत अशी दह्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि तो बटाटा इथे मी या छोट्या किसणीने किसून घेत आहे. हे या पद्धतीने आपण किसून घ्यायचा आहे बटाटा. अगदी बारीक किसल्या जातो, छोटी किसणी आहे त्यामुळे. आता हा बटाटा पूर्णपणे मी किसून स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पहा, इथे आपला बटाटा किसून झालेला आहे व स्वच्छ धुवून देखील घेतलेला आहे. मी छोट्या किसणीने किसल्यामुळे अगदी बारीक असा आपला बटाटा किसून झालेला आहे. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. भाजलेले शेंगदाण्याचे कूट हे मिक्सरवरती करून घेतलेलं आहे. हे भगरीचं रेडीमेड पीठ आहे ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड पीठ नसेल तर तुम्ही भगर आणि थोडासा अगदी साबुदाणा मिक्स करून मिक्सरवरती देखील त्याची बारीक असं पीठ करून घेऊ शकता. इथे जिरे आणि हिरवी मिरचीचं मी वाटण बनवून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं आपल्याला हे उपवासाचं शेंगदाणा तेल आहे, अगदी थोडंसं आपल्याला तेल लागेल आणि चवीपुरतं मीठ लागेल. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा किसलेला बटाट्याचा किस आहे तो घ्यायचा आहे. आपण तो पूर्ण किस घ्यायचा आहे एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला थालीपीठ किती बनवायचे त्यानुसार हे पीठ आहे ते आपण घालून घेऊयात. इथे मी साधारणतः 3 ते 4 चमचे पीठ घेणार आहे आणि त्यामध्ये आता ही हिरवी मिरचीचं वाटण आहे, जिरे आणि हिरवी मिरची चवीनुसार तुम्ही घालून घ्या. तुमची मिरची कितपत तिखट आहे त्यानुसार आपण घालून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं आपण मीठ घेतलेलं आहे ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे ते देखील आपण घालून घेऊयात. साधारणतः 1-2 छोटे चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. उपवासाचे खूप सारे पदार्थ बनवले जातात. कधी साबुदाणा वगैरे भिजवायचा राहिला असेल आणि तर त्यावेळेस अशा वेळेस आपण हे असं थालीपीठ वगैरे झटपट बनवू शकतो. खायला पण खूप छान लागतं, चवदार असं. आता हे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे आणि याचा गोळा असा व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. आपल्याला थालीपीठाला असं लागेल असं पीठ आपण भिजवून घेऊयात. हे पहा, इथे आपले पीठ छान असे भिजवलेले आहे. आता आपण त्यावरती अगदी थोडंसं तेल घालून घेऊयात. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे तेल लावून व्यवस्थित असं मळून घेऊयात. आणि हे पीठ आपण एक झाकून एक 4 ते 5 मिनिट आपण साईडला ठेवून देऊयात, म्हणजे आपले मसाले वगैरे घातलेले सर्व काही व्यवस्थित असं यामध्ये मुरेल. आता हे पीठ मी झाकून ठेवते.
तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. इथे बटाट्याची भाजी सुकी बनवण्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे. साली काढून त्याची बारीक असा चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागेल, उपवासाचं तेल लागेल आपल्याला, शेंगदाणा तेल, चवीपुरतं मीठ लागेल. अगदी थोडेसे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, बटाट्याच्या भाजीमध्ये छान लागतात म्हणून घेतलेले आहेत. ऑप्शनल आहेत, हवे असेल तर घाला, नाही तर नाही घातले तरी चालतील. हिरवी मिरची तुकडे करून घेतलेली आहे. थोडेसे जिरे पण तुम्ही खात असाल तर घाला, नाही तर नाही घातले तरी देखील चालेल. थोडंसं लिंबू घेतलेलं आहे. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी तेल घातलेलं आहे, पाहू शकता इथे. आता आपण त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची कट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित आपण हिरवी मिरची तेलावरती छान अशी परतून घेऊया. एक मिनिटभर आपण छान अशी परतून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये लगेच आपला हा बटाटा आहे, हे शेंगदाणे आहेत ते घालून घ्यायचे. ते देखील तळून घ्यायचे छान असे. आपले शेंगदाणे छान असे तळलेले आहेत. आता आपण हा बटाटा आहे तो घालून घेऊया. बारीक कट करायचा आहे, त्यामुळे बटाटा लवकर शिजण्यास मदत होते. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे झाकण लावून आपण थोडा वेळ शिजवू देऊयात. एक 2 ते 3 मिनिट आपण वाफेवरती शिजवून घेऊयात. हे पहा, आपली एक 2 मिनिट झालेली आहेत. आपण आपला बटाटा चेक करून घेऊयात. आणखीन एकदा हलवूया आणि यामध्ये अगदी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तरी देखील चालतं, पण आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेऊयात. एक छोटा चमचा घेतलेला आहे आणि आणखीन एक चमचा घेत आहे. आता हा कूट देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आपण यावरती आणि एक 2 मिनिट आपण पुन्हा वाफवून घेऊयात. आता इकडे बटाटा होतच आहे, तोपर्यंत इकडे मी ही एक कॅरी बॅग घेतलेली आहे जाड अशी, त्यावरती आपण थालीपीठ करून घेऊया. इथे अगदी या पिशवीला कॅरी बॅगला आपण थोडंसं अगदी तेल लावून घेऊयात, म्हणजे आपलं थालीपीठ व्यवस्थित निघण्यास मदत होईल. आता हे पीठ आहे ते आपण त्यातील एक गोळा काढून घेऊयात. तुम्हाला कितपत थालीपीठ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही गोळा आपला बनवून घ्या. इथे हा एक गोळा मी बनवून घेत आहे. आता त्याला पाण्याचा हात आपण असा लावायचा आणि या पिशवीवरती आपण असं कॅरी बॅगवरती हे थापून घेऊयात आपलं थालीपीठ.
हे व्यवस्थित आपण असं थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घ्यायचा आहे मध्ये आधे आणि व्यवस्थित आपण हे थापून घ्यायचं आहे. आता हे आपलं थापून झालेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता एकीकडे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती आपण हे थालीपीठ आपलं टाकून घेऊया. थोडंसं अगदी तेल घालायचं आहे तव्यावरती सुरुवातीला. थोडंसं अगदी तेल आपण असं पसरवून घेऊयात आणि हे थालीपीठ आहे आपलं बनवलेलं ते आपण आता टाकून घेऊया त्यावरती. हे या पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. हे असं हातावरती काढून घेतलं की आपण लगेच असं तव्यावरती टाकून घेऊया. हे या पद्धतीने. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि याच्या साईडनं असं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपले थालीपीठ छान असे बनवून तयार होईल. इकडे आपले थालीपीठ होत आहे तोपर्यंत आपण इकडे बटाट्याची भाजी देखील पाहूयात. आता पुन्हा एकदा ही भाजी आपण छान अशी हलवून घेऊयात. बटाटा आपला शिजत आलेला आहे, अगदी थोडासा शिजण्याचा बाकी आहे, तो देखील आपण यावरती शिजवून घेऊयात. तव्यावरील थालीपीठ होत आहे तोपर्यंत आपण दुसरे थालीपीठ देखील इथे करायला घेऊयात. अगदी थोडंसं पुन्हा एकदा तेल लावूयात आपण, म्हणजे आपलं थालीपीठ निघण्यास मदत होईल. आणि पाण्याचा हात घ्यायचा आहे थोडासा आणि हे थालीपीठ आपण व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती थालीपीठ बनवायचं आहे, फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस केला की मग करपण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी मीडियम गॅसवरती आपण हे करून घ्यायचं आहे. हे थालीपीठ आपले थापून झालेले आहे. आता आपण हे थालीपीठ देखील पाहून घेऊयात. अगदी सहजपणे निघतं बघा, खाली तेल लावलेलं असतं त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आता आपण दुसऱ्या साईडनं देखील हे करून घेऊयात. हे थालीपीठ होतच आहे तोपर्यंत आपण इकडे बटाट्याची भाजी देखील चेक करून घेऊयात. हे पहा, आपली भाजी छान अशी बऱ्यापैकी शिजून झालेली आहे. आपण एकदा बटाटा पाहून घेऊयात. हे पहा, आपला बटाटा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये अगदी थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे, अगदी थोडीशी घेतलेली आहे, ती घालून घेते थोडीशी अगदी. आणि यावरती अगदी थोडंसं हे छोटंसं लिंबाची फोड घेतलेली आहे, ती देखील आपण यावरती घालून घेऊयात. म्हणजे आपली बटाट्याची भाजी खूप छान अशी चटपटीत अशी बनून तयार होईल. आता हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करायचा आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. इकडे आपले थालीपीठ देखील पाहूयात आपण आता.
हे आणखीन थोडेसे अगदी भाजून घेऊयात आणि मग आपण दुसरे थालीपीठ भाजून घेऊयात. इकडे आपले दुसरे थालीपीठ देखील भाजून होत आहे, तोपर्यंत पटकन आपण दह्याची चटणी एका सेकंदाच्या आतच बनवून घेऊयात. हे पहा, इथे मी घरीच लावलेलं दही घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये आपण ते दही काढून घेऊयात. तुम्हाला कितपत चटणी बनवायची त्यानुसार तुम्ही दही घेऊन घ्या. इथे मी 2 चमचे घेतलेले आहे दह्याचे. त्यामध्ये अगदी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात आपण. 1 ते 1.5 चमचा छोटा घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं उपवासाचं लाल तिखट आहे ते घालून घेते. अगदी थोडीशी चिमूटभर पिठी साखर घेतलेली आहे ती घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि ही चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. अगदी 1 मिनिटभर सुद्धा ही चटणी बनवायला लागत नाही. झटपट अशी आपली ही चटणी बनवून तयार होते. उपवासाचे 3 पदार्थ आपण दाखवलेले आहेत. आता आपण हे थालीपीठ देखील भाजून घेऊयात. हे पहा, इथे आपले थालीपीठ व बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि झटपट अशी दह्याची चटणी देखील तयार झालेली आहे. हे सर्व पदार्थ अगदी व्हायला फार वेळ लागत नाही. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.